जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोधेगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन अर्थात प्रतिबिंब मोठ्या उत्साहात साजरा. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागातील मौजे गोधेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दिनांक 28 मार्च 2024 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या स्टेजवर बालछत्रपती शिवाजी महाराजांचे आगमन घोड्यावर स्वार होऊन करण्यात आले. हे कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. यावेळी विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपत विविध गीतांवरील नृत्य आविष्कार साजरा केला. यावेळी शाळेने चक्क खाजगी शाळांपेक्षाही उत्कृष्ट कला आविष्कार सादर करत नागरिकांचे व आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. यामध्ये कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमामध्ये महाराजांच्या वेशभूषेमध्ये विद्यार्थ्यांनी नृत्य आविष्कार सादर केले. तसेच फुले, सावित्री, रमाबाई, शेतकरी गीत, देशभक्तीपर गीत, शिवकन्या, लखाबाईसह इतर नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. प्रसंगी आचारसंहिता असल्या कारणाने काटेकोर नियमांचे पालन करत कोपरगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री तोरणे हे प्रशासकीय अधिकारी म्हणून तसेच दहेगाव बोलका केंद्राचे केंद्रप्रमुख श्री भांड वार्षिक स्नेह संमेलनास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या सर्व कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक संतोष जाधव सर, त्यांचे सर्व सहकारी Shrimati Bhadane madam, Shrimati More madam, Chavan sir तसेच शाळेचे सर्व विद्यार्थी, पालक, युवक वर्ग, शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष स्वप्नीलजी चव्हाण, सदस्य भागीनाथ रांधवणे, बाळासाहेब बळगे, संदीप शिरसाट, भीमराज कोठावदे, विनोद साळुंके, अनिल शिंदे आदी व समस्त ग्रामस्थ गोधेगाव सर्वांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. तसेच गोधेगाव ग्रामस्थ पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी देखील या कार्यक्रमाचा आनंद घेतला.